हे वातावरण मला नाही वाटत कोणाच्याही नशिबात किंवा भाग्यामध्ये असं प्रेम लिहिलं असेल. अर्थात ही माझी पुण्याई नाही, ही माझ्या पूर्वजांची पुण्याई आणि तुमच्या सगळ्यांचं अतोनात प्रेम. मला वाटतं मी आता यापुढे भाषण केलं नाही आणि नुसतं आत्ता तुम्ही हा जयघोष जरी नुसता टीव्हीवरती आपल्या विरोधकांनी पाहिला तरी त्यांचे नॅपकिनसह सगळे कपडे ओले होतील आणि त्यांना एक प्रश्न पडेल की एवढं सगळं केलं, एवढी माणसं फोडली, चिन्ह चोरलं, वडील चोरले, पक्ष फोडला.